Gay love story. लेखिका Priyanka Tupe. हे हाय, मिळाली तिकीट्स? सॉरी यार, जरा उशीर झाला. ऑफकोर्स, एक तास आधी येऊन कॉर्नर तिकीट्स मिळवलेत साल्या. पण तुझं आपलं नेहमीच आहे, उशिरा यायचं आणि वर तोंड करून विचारायचं तिकीट्स मिळाली? चल चल, सुरू होईल picture, I am already late. जसं काय तू पिक्चर बघणारच आहेस, सॅम त्याच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला. दोघे पटकन लिफ्टमध्ये घुसले. लिफ्टमध्ये कोणीच नाहीये हे बघून सॅम निशीच्या गालावर किस करणार इतक्यात एक कपल धावत पळत लिफ्टजवळ आलं आणि त्यांनी ऑलमोस्ट बंद होत असलेल्या दरवाजामध्ये हात घालत वर जाणारी लिफ्ट अडवली आणि ते लिफ्टमध्ये घुसले. डिस्गस्टिंग, सॅम पुटपुटला. कपलमधल्या मुलाचा हात मुलीच्या कमरेभोवती होता आणि लिफ्टमध्येच त्यांचं पीडीए सुरू झालं. त्यांचं ते कधी चोरटं तर कधी खुल्लं एकमेकांना कुरवाळणं बघून निशी आणि सॅमची जाम चिडचिड झाली. साले कबाब में हड्डी. आता निशिकांत पुटपुटला. Sorry, did you say something? एक लुक देत मुलीनं विचारलं. No, nothing, it's just too hot outside. निशीनं सॅमकडे पाहून डोळा मारत उत्तर दिलं. लिफ्टमधून घाईघाईने बाहेर पडत दोघं सिनेमा हॉलमध्ये शिरले तेव्हा राष्ट्रगीत सुरू होतं. तेवढा बावन्न सेकंदांचा वेळही त्यांना खूप मोठा वाटत होता. कधी एकदा आत जातोय असं त्यांना झालं होतं. राष्ट्रगीत संपल्यावर आत जाऊन ते त्यांच्या कॉर्नर सीटकडे जाऊ लागले. अगदी शेवटच्या लाईनमधली अगदी शेवटची कॉर्नर सीट आयत्या वेळी तिकीट घेऊनही त्यांना मिळाली होती. दोघे तिथे पोहोचले तर तिथं आधीच एक कपल बसलं होतं. Excuse me, these are our seats, Sam जरा रागानच म्हणाला. ओह सॉरी, पण त्या मधल्या सात आणि आठ नंबरच्या सीट्स आमच्याच आहेत, तुम्ही तिथे बसू शकाल प्लीज? एनिवे पूर्ण रो रिकाम आहे ना, and we are couple you know, तुम्ही तिथं बसलात तरी चालेल ना? I mean I request you so. Nishi आणि सॅमच्या रागाने लाल झालेल्या चेहऱ्याकडे बघत मग त्या मुलीनं विनवणीचा सूर लावला. काकू, या आमच्या सीट्स आहेत, आम्ही इथेच बसतोय, तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा ना, तेवढ्यासाठी कशाला अपमान करायला लावताय? निशी एकदम खवचटपणे म्हणाला. धुसफूस करत ते कपल उठून त्यांच्या जागेवर जाऊन बसलं. हा, आत्ता कसं भारी वाटतंय, एकदम गारेगार, कोपरानं सॅमला ढोसत निशी म्हणाला. एव्हाना सिनेमा सुरू होऊन पाच एक मिनिटं झाली होती, पण दोघांनाही सिनेमात रस असेल तर ना. सिनेमा तर एक बहाणा होता, थोडंसं इंटिमेट व्हायची एक जागा होती त्यांच्यासाठी.
चोरटा स्पर्श, एकमेकांच्या हातात हात घालून बसणं, कुणाच्या लक्षात येणार नाही अशा रीतीनं एकमेकांच्या खांद्यावर मान टेकून निवांत बसणं, पायात पाय घालून चाळा करणं आणि क्वचित एखादा किस, हीच त्यांच्या इंटिमसीची बाउंड्री लाईन. आणखी काही मनात असलं तरी सहज चार चौघात पीडीएची सोय त्यांना कुठं होती. निशी आता निवांतपणे सॅमच्या हातात हात घालून बसला होता. खूप दिवसांनी त्याला रिलॅक्स्ड वाटत होतं. इतक्यात ते मघाचं कपल नेमकं या दोघांच्या बाजूलाच येऊन बसलं. हातात भलं मोठं पॉपकॉर्नचं पोतं घेऊन आलेले ते दोघं त्यांच्या सीट्सवर बसून फुल कल्ला करू लागले. त्यांच्या मोठ्यानं चाललेल्या बडबडीमुळं निशी आणि सॅम चांगलेच वैतागले. आता तर दोघांना किस करायची पण सोय नव्हती. सॅम हिरमुसलाय हे निशीच्या लक्षात आलं. तो हळूच सॅमच्या कानात पुटपुटला, बेबी don't worry, interval. आणि सॅमनं हळूच त्याचा एक पाय निशीच्या पायात गुंतवला. तेवढ्या स्पर्शानंही त्याला किती बरं वाटलं. तेवढ्यात शेजारच्या मुलीच्या धक्क्यानं तिनं सीटवरच्या हँडलमध्ये ठेवलेला पॉपकॉर्नचा टब बरोबर निशीच्या पायावर सांडला. चायची कटकट, निशी पुटपुटला. Oh oh sorry, I am I am extremely sorry, असं म्हणत ती मुलगी निशीच्या पायावर सांडलेले पॉपकॉर्न खाली वाकून वेचू लागली. You idiot, तीनशे पंच्याहत्तर रुपयांच्या पॉपकॉर्नची माती केलीस. तिच्यासोबत असलेला मुलगा जवळजवळ तिच्यावर ओरडलाच. आधीच कडकी म्हणून.
Sample complete. Ready to continue?